आज आम्ही चाललोय कुठे सांगा ना. तिथे गेले असेल तर परत.
हॅलो, आज आम्ही चाललोय कुठे? We are so excited.
आमच्या अजून दोन फ्रेंड येणं बाकी आहे.
आणि आमची बॅग.
परी आत बसले ते.
बसमध्ये आता आम्ही बसत आहोत आणि आता बसमधला एन्जॉय पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहे.
इकडे गेलं असं बाहेर काढू ठिकाणी, मग आतमध्ये गेल्यावर असं पण तिची छोटी गुडिया करू शकतो.
आंधळे झालो आम्ही.
पट्टीतून नाही येत, आपल्याला टर्नच मारावं लागणार आहे. पण तुम्ही उभं राहू ना, मागे बघून करता.
इकडून नाही येत.
चला मग गाणं
तुझे समजतात. जोरात मारू.
असं मारायला.
हे कसं कमी व्हायचं तेवढं?
अजून तिथे तुझ्या जोरात बसायला पाहिजे होतं, है ना गं? होय? प्रगती, तिच्यावर पण त्यांचा दोघं दोघांचा.
मावशी मुला लागले ना.
लेकरांची लगेच भांडणं का? हिने लगेच हिने लगेच चालू केलीस का?
हाय मयुरा, कसं वाटतंय तुला? मी आणलं तुला फायनली मी रिटर्नला.
सट्टा दिल्यावर कसं वाटायला तुला?
बघ ना तर जाऊ दे, मला ट्रिप खराब व्हायची. माझा हात रिपीट जातोय बरं.
जाते बघू तू.
जाऊ दे, ट्रिप खराब होते आता. हो बघ की सुंदर गार्डन आहे. परी सगळं बघून घे.
मम्मी
वाव, इथे खेळायचंय आपल्याला. Oh my God, so beautiful,
पाणी आहे. mummy, पाणी आहे.
so elegant, just looking like a wow.
आई, पाणी आहे.
तिला आवडलं का? तिच्या बर्थडेला मी तेच गिफ्ट दिलं. जाऊ दे, हाताचा एक्सरसाइज होतं, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं.
सायकल मम्मी, बघ ना, ते मी तिकडे पण बघितलेलं.
आणि आम्ही बॅग घेऊन थकलो.
मोठे आधी बसवाय पाहिजे होते आणि नंतर लहान बसवाय पाहिजे होते. चार लहान आहे ते. मैं तो थक गई भाई साहब.
बॅग लेके लेके थक गए. आता काय
ते सगळं बोट
हे असं होतं का?
होत.
इकडचं जास्त होईना का?
राहिलं असेल नाश्ता घ्यायचं, कुणी येणार असेल तर साडे अकरा वाजता ब्रेकफास्ट काउंटर्स हे बंद होणार आहे.
थांबायचं काय आता टाइम आहे थांबायला.
So please enjoy. Thank you, धन्यवाद.
आयो, आता हे खायचं होतं का?
आम्ही आता गाडी घ्यायला चाललोय.
आपण हम्म आहे का आता मॅजिक शो बघायला?
मॅजिक शो बघतो आधी.
मॅजिक शो मॅजिक शो बघून येतो आम्ही आता.
थांबा जरा, मन चेंज झाले आमचं.
हा, मन चेंज झालंय, मन जलतरंग झालंय आमचं. मॅजिक कशी वाटली सांग.
एक नंबर, ऑसम.
Awesome awesome.
मस्त.
परी या ग.
आपलं चढताना एक व्हिडिओ बनवायला पाहिजे आता.
ऐक ना ग, हे असं सगळं करायचं आणि मग त्याला फास्ट फास्ट करून मी लॉक का नाही करू नको,
हा, नाही नाही, फास्ट का करायचं?
जाऊन
नाही करू नको. स्लो स्लो जा.
हाय मम्मी, तू इकडे बसायला ये.
ए, त्याला इकडून झालं, राहू दे. ओजस ओजस ऐकायचं बरं.
चल लवकर.
मग काय बघा लक्ष दे.
तू काही झाडं पकडून बसला का?
गोल फिरवावं सगळ्यांकडे एकदा.
मला पण लवकर इकडे खाली गाडी नाही.
ए, त्याच्या आधी यांचं पण तोंड दाखव.
नाही,
नको.
ए, कुठं आपलं कर्ज असं कर, आडवं हे करा.
तिकडं बघा.
दीदी, दीदी तिकडे चालले. अरे इकडे बघा.
म्हणजे नाही.
छान छान.
सुंदर.
सुंदर सुंदर.
इकडं मी दाखवते, या.
तिथून बघ, तिथून.
ते पेट
जरा लेकरांना धरा ग उभं. अहो घ्या हो मोबाईल.
रस प्यायला ए म्हणलं मा.
त्यांनी करायला तेवढं. अहो हिच्या मोबाईल मध्ये करा.
फँटेल पिजन आहे परी, हा कबुतराचंच एक जात आहे.
ओ जिओ, तिकडे बघ डक. हे बघ पाण्यामध्ये व्हाईट व्हाईट डक.
हे खरं पण
हा, हे डक असतंय बघ परी.
ओजस, ओजस, हे बघ परी, ओजस, इकडे फिश बघ.
ते बघ.
ते बघ मोठ्या मोठ्या आणि मोठा हात फक्त ओरडायचं नाही हा. ते तिला भाका भाका.
मला भीती वाटते बाई.
माझ्या हातावर तीन तीन चार चार येऊन बसले, तुला माहित आहे?
माझा फोटो काढावं त्याच्यासोबत.
हो.
ऑस्ट्रिच आहे ते, ऑस्ट्रिच.
आहोत बैलगाडीची राईड करायला.
असं म्हणले वीस रुपये.
म्हणून आम्ही
आता बैलगाडीची राईड करायला घ्यायला चालू.
ओ आहे.
तुम्ही पण या.
काय गेम झोन आहे इथं.
हे गेम झोन कुठे आहे का?
ओ गेम कुठे आहे हो?
कुठून? क्वांटिटी आणि क्वालिटी.